नमस्कार मित्रांनो, MH Naukri संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरती असेल किंवा सरकारी नोकरी संबंधी अपडेट मिळवण्यासाठी MH Naukri संदर्भ चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर आजची शिक्षक भरती संबंध जाहिरात पाहूयात. पहा आजची जाहिरात, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन, जयक्रांती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, सीताराम नगर, लातूर. प्रॉपर लातूर शहरातील ही या ठिकाणी ही जाहिरात आहे. संपर्क क्रमांक दे देखील वरती दिलेला आहे जाहिरातीच्या. बघा, या ठिकाणी भरती निघालेली आहे, संस्थेचा I D देखील दिलेला आहे. या ठिकाणी बघा, पोस्ट क्रमांक एक आहे, माध्यमिक विभाग सहावी ते आठवीसाठी या ठिकाणी, तसेच उच्च माध्यमिक विभागासाठी देखील या ठिकाणी भरती निघालेली. बघा, पोस्ट क्रमांक एक, माध्यमिक विभाग सहावी ते आठवीसाठी सहशिक्षक, या ठिकाणी वेतन श्रेणी देखील दिलेली आहे अडतीस सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे या दरम्यान आपलं वेतन असणार आहे. अनुदान साठ टक्के आहे, म्हणजे फुल पगाराच्या आपल्याला पूर्ण पगाराच्या साठ टक्के वेतन मिळणार आहे. माध्यम आहे मराठी, विषय आहे विज्ञान, शैक्षणिक पात्रता आहे बी एस सी किंवा M S C B Ed आणि रिक्त जागा आहेत एक. या ठिकाणी आरक्षण देखील कास्टने दिलेलं आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतात किंवा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. बघा, दुसरं पद आहे, बघा या ठिकाणी उच्च माध्यमिक शिक्षक आहे, या ठिकाणी शिक्षण सेवक, या ठिकाणी मानधन असेल वीस हजार रुपये, शंभर टक्के अनुदानित आहे, त्यामुळे मानधन असेल तीन वर्षासाठी, तीन वर्षानंतर पेमेंट फुल होऊन जातं. मराठी माध्यमासाठी विषय आहे संस्कृत आणि इतिहास, पात्रता आहे एम ए बी एड, पदसंख्या एक, कास्टने आरक्षण आपण दिलेलंच आहे, समोर पाहू शकता. बघा, तिसरी पोस्ट आहे, या ठिकाणी शिक्षण सेवक वीस हजार मानधन असेल, शंभर टक्के अनुदानित संस्था आहे, मराठी माध्यम आणि विषय आहे जीवशास्त्र आणि पात्रता आहे M S C B Ed, पदसंख्या आहे एक. या ठिकाणी कास्टने आरक्षण दिलेलं आहे. बघा, चौथी पोस्ट आहे या ठिकाणी सहशिक्षक, या ठिकाणी चाळीस टक्के अनुदान असल्यामुळे वेतन श्रेणी दिलेली आहे आणि जीवशास्त्र या विषयासाठी M S C B Ed ही पात्रता आणि पदसंख्या आहे तीन, तीन पोस्ट या ठिकाणी भरायच्या आहेत. बघा, पाचवी पोस्ट आहे सहशिक्षक, या ठिकाणी चाळीस टक्के अनुदानित आहे, मराठी माध्यम आहे संपूर्ण आणि विषय आहे मराठी आणि समाजशास्त्र, पात्रता आहे एम ए बी एड, या ठिकाणी संवर्गनीय आरक्षण दिलेलं आहे. बघा, सहावी पोस्ट आहे सहशिक्षक, चाळीस टक्के अनुदानासाठी मराठी माध्यम आहे, हिंदी विषयासाठी ही भरती आहे, पात्रता आहे M A B Ed with Hindi. त्यानंतर सातवी पोस्ट आहे बघा सहशिक्षक, चाळीस टक्के अनुदानित आहे, ही पोस्ट मराठी माध्यमासाठी आणि शाखा आहे वाणिज्य आणि पात्रता आहे एम कॉम बी एड, रिक्त जागा आहे एक. आणि शेवटची पोस्ट आहे मित्रांनो सहशिक्षकाची, चाळीस टक्के अनुदानावर असल्यामुळे डायरेक्ट वेतन श्रेणी आहे आपल्याला आणि मराठी माध्यमासाठी आहे आणि सब्जेक्ट आहे शारीरिक शिक्षण फिजिकल एज्युकेशनसाठी आणि पात्रता आहे बी पी एड किंवा एम पी एड, पदसंख्या आहे एक. या ठिकाणी पाहू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून या, या ठिकाणी कास्टने आरक्षण दिलेले. एस सीसाठी दोन जागा आहेत, त्यामध्ये एक पुरुष एक महिला भरण्यात येणार.
एस टीसाठी एक जागा आहे, एन टी सीसाठी दोन जागा आहे, त्यामध्ये एक पुरुषासाठी एक महिलेसाठी. ओ बी सीसाठी तीन जागा आहेत, त्यामध्ये दोन पुरुष आणि एक महिला भरण्यात येणार. बघा, अदुध एक जागा आहे आणि S C S C B C एक जागा आहे. बघा, या ठिकाणी टेट परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि पवित्र पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक आहे. सहावी ते आठवीसाठी टी ई टी किंवा C T E T paper दोन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि नववी ते बारावीसाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस अर्थात T A I T TET उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, जयक्रांती विद्यालय ही एक नामांकित लातूर शहरातील गुणवत्तापूर्ण संस्था आहे. या ठिकाणी प्रचंड मागणी आहे या कॉलेजला शिक्षणासाठी. तेव्हा या कॉलेजमध्ये भरती निघालेली आहे. तेव्हा प्रॉपर लातूर शहर असेल किंवा आजूबाजूच्या जिल्ह्यातील देखील या ठिकाणी पात्र उमेदवारांनी आवश्यक त्या पात्रतेप्रमाणे आपल्या क्वालिफिकेशननुसार या ठिकाणी अर्ज करायचा आहे. बघा, ही जाहिरात दिलेली आहे, या ठिकाणी आपण स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.